तिच्याही तो लवकर. बाबा, उशीर लागला म्हणून चाट मारायचा असं काही मला पटत नाही.
हो. नाही.
नाही.
मग सांग लाडक्या, तुला टाइम का लागला?
मी खरं लाड नाही ना तुमना.
हो.
दाखलपणी मी तुमना मांडीवर रागी देऊ. मग दाखला पोऱ्यावर राहतो, तुम्ही का मांडी कापी फेक देशात का?
बराबर बराबर.
बरोबर आहे का नाही? एवढा ना एवढं तुम्ही आमले मोठं कर.
बराबर.
आमना तोंड मधला घास तुम्ही खायत.
तुझ्या तोंडातला.
आपलं तुमच्या
अरे तसं नाही.
त्यांच्या हाताचा घास तुझ्या तोंडात घातला.
असं होतं का?
अरे ते आपले उष्ट्याचे खाणारे.
चांगला आहे त्या गोष्टी बी खायला त्या.
व्यवस्थित बोलायचं.
हा, जिबऱ्या मारी सुन बोलसून मी.
काय?
तुम्ही तर मन राहत ना.
अरे व्यवस्थित शांत मनाने.
शांत शांत राम मागला जात मा पुचकी गया.
लाडक्या, अगोदर मला सांग तुला उशीर का लागला?
हो. बाबा, उशीर लागला.
हो.
कसं सांगू रे म्हणा सोन्या.
सांग लवकर.
तू खरंच बटी गई ना.
मग लागू दे ना मग.
बापू.
हो.
मन बायको म्हणत माले एवढ्या पोटऱ्या मांड्या काबू सुजाडी येतच म्हणत तुम्ही.
हा. मग जग मारायला एवढा मार खावा का म्हणशील?
म्हणत येडी रात मी डोळ्या फोडस. आमना बाप्पा आहे ना म्हणत चांगला नाही म्हणतो तो, त्याला थोडं खोट बोल नका तो इथला बेम काढत झाला म्हणतो. मी आज सांगेन चांगला नाही म्हणतो तो साला बाप्पा म्हणा देव. बाबा, उशीर झाला.
हा.
सकाळी उठलो, कपडे घातले, आंघोळीला बसलो.
उठला असेल, घातले असतील, बसला असेल.
खरंच ना, आंघोळीला बसलो.
मग रे?
आंघोळीला बसलो, बाहेर निघलो,
हा. मग रे?
चहा घेतला, हागायला गो.
हो. बर गेला असेल.
उनु.
मग रे?
माझी बायको गाभण होती. ऐ भाऊ, जे तेच सांगितलं नो, मला माहिती नाही काय बाचारात.
अरे तसा नाही म्हणावा.
मग मला जमत नाही ते, मग मारत नको जात जाऊ.
मग बरं काय असो, काय झालं लाडक्या?
हा, मग ती गाभण होती ना, आणि तिनं पोट माकाय आणि
हा.
डिलिव्हरी म्हण.
अरे उठते तर पांगरी ना. हा, तेच काहीतरी म्हणतस.
हो.
आयरानी मग म्हणतस तिला दिवस जायलेत, आणि मराठी म्हणतस ती आहे ना पेंडेंगी.
लाडक्या, ही बेची हिला काही उपयोग नाही. ऐका नको.
हा.
ओ बापरे, अहो काय आणस नाही आणस रांडबो घ्या ते. ओ बाप, आता काही करणे रे बाप. हो म्हणे माय. हा, हो भाऊ, मी खरं खरं सांगतो.
सांग मग.
हा, माझी बायको ना गरोदर होती.
हा. बराबर.
9 महिने 9 दिवस तिचे पूर्ण भरामध्ये गेलो होते.
मग रे?
आणि मी ड्युटीवर निघायला लागलं.
मग रे?
बाबा.
हा.
अहो धनी, तुम्ही ड्युटीवर चाललात ना? अहो, माझ्या पोटात लय कळी निघाली.
मग रे?
तुम्ही आज जाऊ नका ना गडे.
अशी तुझी बायको म्हणाली?
माझी बायको आज मला म्हणाली.
काय म्हणाली? की आज जाऊ नका ना गडे.
ड्युटीवर जाऊ नका. गडे असं प्रेमात बोलली.
मग रे?
अहो धनी.
आहो धनी.
हा, आहो धनी.
आहो, असं नाही जमणार पण मला. आहो धनी.
हा, आहो धनी.
आहो धनी.
माझ्या पोटात लय कळी शिरली ना बाई.
माझ्या पोटात काय?
लय कळी शिरली ना बाई.
लय कळ शिरली ना बाई.
शिरली ना बाई. गावठी मन पोट दुखी ना माय.
हा, मग रे?
मग मी म्हणालो, येडी, तुझं पोट दुखतंय ना, आई आहे घरामध्ये, आईला सांग.
हो. बराबर.
मला ड्युटीला जावं लागेल.
बराबर.
ऐकत नव्हती बाबा बायको.
मग रे?
खरंच ना बाबा, बायको ऐकत नव्हती.
मग रे?
संताप आला.
आला असल.
जर ड्युटीवर गेलो नाही, तू अर्ध्यात जर डिलिव्हरी झाली, तुला पैसे कोण देणार?
बराबर. हा. बराबर, बराबर, हुशार, हुशार.
बाबा, मग बायको म्हणली मला, चालेल धनी म्हणे, तुम्ही जा, मी कसं तर माझं कवर करेल म्हणे.
हा.
मग मी माझ्या आईला सांगितलं.
बराबर. काय रे?
अगं आई, मला जाऊ दे ना ग ड्युटीवर.
हो, हो. मग रे?
मी पैसा आणसू.
हा.
मन बायकोले गोड गोड खावाले आणसू.
अजून?
असं म्हणलं. मग मी दड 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 निघालो.
मग रे? मग?
तीनच पायऱ्या उतरलो हो.
किती?
तीनच पायऱ्या उतरलो.
मग काय झालं?
चौथी पायरीवर पाय ठेवला बाबा.
हा.
जनलीन बाबा. बापरे!
गाईस म्हैस बांधल्या का तुझ्या दाराशी?
माझी बायको जनली.
काय?
आव!
अरे बाळातीन झाली.
सांगा जण्या तो रपकाडसच ना. हा, बायको डिलिव्हरी झाली.
असं?
झाली ना मग बाबा.
हा.
पोरगा झाला.
आनंदाची गोष्ट.
बाबा, पोरगा झाला. ओ बापरे, मला पोरगा झाला.
असं तू बाबा पोरगा म्हणला.
पुरवी आहेच नाही तो सांगा कुठला झोडपलेला होतं.
अरे मूर्खा, तू मला मुलगा म्हणाला.
बाबा म्हणतो पोरगा झाला, आई सांगितलं तू.
मग असा नाही बोलला तू.
हा, मग उभी जा एवढं तेवढं.
आना सांजी रडू बी देत नाही अहो.
सांग लवकर.
झाला ना पोरगा.
मग?
तवशात खुशी आनंद.
अरे वा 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 वा.
तवशात बायको रडायला लागली.
हा.
आई म्हणाली, अरे बेटा बंड्या, पुढे जाऊ नको, तुला पोरगा झाला, माघारी ये, माघारी ये, ऊन मागे ये.
मग? मग रे? मग काय झालं?
तवशात आई म्हणली, बाबा अरे बेटा तुला लाल झाला रे मन्या सोनचिड्या.
तुझी आई तुला म्हणाली.
अशी माझी आई मला म्हणाली.
मग रे?
जाय म्हणे, बारसवाला सांगी म्हणे.
काय?
बारस बारस भजनीतले ओ गावठी नंदी बैल.
हो,
बापरे. अशी मन माय म्हणत माले.
तुला म्हणायची तुझी आई.
हा.
हा, मग रे?
मग काय सांगू तुला, पाहिले मार खाई खाई माले.
आवर.
आवरे बोलवी.